सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या सर्वात मोठी शनि अमावस्या आलेली आहे, म्हणजे फाल्गुन अमावस्या, दर्श अमावस्या. अमावस्येला प्रारंभ होणार आहे 28 मार्च शुक्रवार रोजी रात्री 7 वाजून 56 मिनिटांनी ही अमावस्या तिथी प्रारंभ होणार आहे आणि अमावस्या समाप्ती 29 मार्च शनिवार रोजी सायंकाळी 4 वाजून 28 मिनिटांनी ही शनी अमावस्या समाप्त होणार आहे आणि 4 वाजून 29 मिनिटांपासून चैत्र प्रतिपदा तिथी प्रारंभ होणार आहे. याच दिवशी म्हणजे 29 मार्च रोजी शनिवारी सूर्यग्रहण देखील आलेलं आहे. खंडग्रास सूर्यग्रहण देखील आलेलं आहे. 2025 मधलं पहिलं सूर्यग्रहण. पण हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे याचे कुठलेही वेद नियम पाळायची गरज नाही. तुम्हाला जर काही मनात संशय असेल की आपण नियम पाळावे, तुमच्या घरात गर्भवती महिला असतील तर त्यांना आणि त्यांच्या बाळाला काही कुठला दोष लागू नये असं जर तुमच्या मनात थोडासा संशय येत असेल, डाऊट असेल, तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या खाण्यापिण्याच्या वस्तूंमध्ये आणि पाणी, आपण जे पाणी पितो आणि खातो त्या वस्तूंमध्ये एक एक तुळशी पत्र ठेवून दिलं ना तरीही चालेल. पण हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे कुठलेही वेद नियम पाळायचे नाही. पण मनात काही संशय असेल तर मग तुम्ही आपल्या खाण्यापिण्याच्या वस्तूंमध्ये तुम्ही एक एक तुळशीपत्र ठेवून द्यायचं, कुठलेही दोष लागणार नाही. म्हणून असा एक उपाय नक्की करा. एक एक तुळशीपत्र आपल्या खाण्यापिण्याच्या पाण्यात ठेवून द्या. फाल्गुन अमावस्या यावेळी शनिवारी आल्याने ही सर्वात मोठी शनी अमावस्या आहे. जशी सोमवती अमावस्या सर्वात मोठी तशी शनी अमावस्या देखील मोठी. या दिवशी काही उपाय सेवा केल्यास तुमच्यावरील अडचणी, तुमच्यावरीलच काय माझ्यावरील सुद्धा अडचणी दूर होतात. पितृदोष असतील, घरात नकारात्मक ऊर्जा असेल, वास्तुदोष असेल, शत्रुदोष असेल, घराला कुणाची किंवा मुलांना तुमचं वाहन असेल, नजरबाधा लागली असेल तर शनी अमावस्या सर्व पीडा दूर करण्यासाठीचाच दिवस आहे. या दिवशी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात थोडंसं खडं मीठ आणि तुरटी टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. सर्वांनी हा उपाय नक्की करायचा आहे. दुसऱ्या दिवसापासून हिंदू मराठी नवीन वर्षाची सुरुवात आहे. चैत्र नवरात्रीला प्रारंभ होत आहे. म्हणून या दिवशी सुद्धा आपल्याला घरात गोमूत्र, हळद, कापूर, तुरटी या वस्तू पाण्यात टाकून हे पाणी घराच्या कान्याकोपऱ्यात शिंपडून द्यायचं आहे. यामुळे घरातील संपूर्ण दोष नष्ट होतात आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदते.
गोष्टी पाण्यात मिसळून ते पाणी नक्की आपल्या घरादारात नक्की शिंपडा. यामुळे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा कधीच तुमच्या उंबरठ्यावर सुद्धा शिरकाव करणार नाही आणि तुमचे घर, वास्तू नेहमी सकारात्मक राहील आणि दैवी शक्तीने प्रभावित राहील, भरलेली राहील. म्हणून असं एक पाणी आपल्या घरात उद्या मोठी अमावस्या आहे, तुम्हाला जर वाटत असेल, वाटो किंवा न वाटो, आपल्या घरात अमावस्येला तरी असं पाणी, एक पवित्र पाणी शिंपडायलाच पाहिजे. त्यामुळे जी घरात वाईट नकारात्मकता असते, बघा कोणी येऊन गेलं की काही ना काही अडीअडचणी येतात, मग ती व्यक्ती चांगल्या पण मनाची असू शकते किंवा वाईट मनाची पण असू शकते. आपण कुणाच्या मनात कधी डोकावत नाही की ही व्यक्ती कशी आहे. तोंडावर गोड बोलणारी पण लोकं असतात आणि आपल्या मागून सुद्धा वाईट बोलणारी सुद्धा लोकं असतात. म्हणून आपल्या घरात हे पाणी दर अमावस्येला शिंपडायचंच आहे. गोमूत्र, हळद, कापूर आणि तुरटी जर तुम्ही पाण्यात टाकून शिंपडलं हे पाणी, नावाला सुद्धा तुमच्या घरात कान्याकोपऱ्यात सुद्धा नकारात्मकता राहणार नाही. बघा, खूप छान छान आणि पवित्र पाणी आहे, नक्की शिंपडा. तुम्हाला दारात अंगण मोठं असेल तिथं जरी शिंपडायचं असेल तुम्ही शिंपडू शकता, अनुभव चांगलाच येईल. बघा, तुमच्या घरात चांगल्या चांगल्या बातम्या, आनंदाच्या बातम्या यायला लागतील. म्हणून उद्या हा उपाय नक्की करायचा आहे. या दिवशी घरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. बघा, दुसऱ्या दिवशी आपला गुढीपाडव्याचा सण आलेला आहे, म्हणून याच दिवशी देव स्वच्छ करायचे असेल करून घ्या. देवघरातील काही दिवे समया असतील त्यासुद्धा धुवून चून पुसून स्वच्छ त्यांची सुद्धा पूजा करायची आहे, कारण सर्वात मोठी अमावस्या आहे आणि दुसऱ्या दिवसापासून हिंदू नवीन मराठी वर्ष सुरू होत आहे. आपलं चैत्र नवरात्रीला पण प्रारंभ होत आहे. आपल्या देवी आईचं म्हणजे जे काही तुम्हाला हळदी कुंकवाचा करंडा असेल, काही दिवे असतील, एक अखंड दिवा आपण तर परवापासून लावणारच आहोत आपल्या कुलदेवीच्या नावाने, तो दिवा धुवायचा असेल तुम्ही उद्याच धुवून चून ठेवला स्वच्छ, त्याची उद्या पूजा करा. अमावस्या मोठी अमावस्या आहे, छान अशी दिव्यांची वगैरे पूजा करा. ते दिवे लावून दिले तुम्ही देवघरात तरीही चालेल, पण अशा स्वरूपाने आपल्या देवघरातील दिव्यांची आणि देवांची नक्की पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरात एक चौमुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. मग तुम्ही कणकेचा बनवू शकता किंवा तुमच्याकडं चौमुखी एखादी मातीची पंती असेल ती सुद्धा वापरू शकता. 4 तुम्हाला दुहेरी वाती टाकायच्या आहे, त्यात तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. 2 लवंगा, एक कापूरवडी आणि थोडीशी चिमूटभर काळी तीळ टाकून त्या दिव्याची पूजा करायची आहे. एखाद्या ताटलीत तो दिवा ठेवायचा आहे. मोठी अमावस्या आहे, हा चौमुखी दिवा नक्की लावा. मुलं बाहेरगावी राहतात, कामानिमित्त आई वडिलांना खूप चिंता असते. मग अमावस्या तिथीला जर असा चौमुखी दिवा लावला, तुमच्याजवळ जरी लेकरं राहत असतील, बाहेर जाता ऑफिसनिमित्त, शाळा, क्लास, कॉलेज, आपल्याला खूप आईवडिलांना चिंता असते. तुमचे पतिदेव बाहेर जात असतील, कायम रक्षण करेल हा दिवा तुमचं. बघा, असा एक दिवा, रक्षण कवच दिवा नक्की उद्या आपल्या देवघरात लावायचा आहे. देवांची पूजा झाल्यानंतर तो दिवा 12-1 वाजला तरीही चालेल, पण असा एक दिवा नक्की लावा. नंतर तो दिवा थोडंसं तेल जास्त टाकून ठेवा, म्हणजे एक 4 वाजेपर्यंत तरी तो दिवा चालू राहील, म्हणजे अमावस्या समाप्तीपर्यंत तो दिवा चालू राहील. असा एक दिवा प्रत्येक महिलेने आपल्या लेकरा बाळांसाठी, पतिदेवांसाठी, संपूर्ण कुटुंबासाठी, स्वतःसाठी सुद्धा तुमची जी इच्छा असेल दिवा प्रज्वलित करताना माता लक्ष्मीला, तुमच्या कुलदेवीला बोलून घ्या आणि दिवा चारी वाती चारी दिशांनी रक्षण होईल तुमच्या घरादाराचं, लेकरा बाळांचं. म्हणून एक असा दिवा नक्की महिलांना आपल्या देवघरात लावायचा आहे. दिव्याची आधी पूजा करायची आहे, मनातील इच्छा बोलून घ्या आणि एक दिवा आपल्या लेकरा बाळांवरील काही अडचणी असतील, संकट असेल, निवारण होऊन जाईल आणि लेकरा बाळांचं कायम रक्षण होईल. काही वेळा शत्रुबाधा असते, काही मुलं रात्री पहाटे प्रवास करतात, मुलं बाहेरगावी राहतात, शिक्षणानिमित्त, नोकरीनिमित्त आई वडिलांना खूप चिंता असते आणि खास करून तर आईला खूप चिंता असते. म्हणून अमावस्येला काही उपाय केले, आपल्या देवघरात जर चौमुखी दिवा लावला, काही बोलू नका, स्वामींचं नाव घ्या आणि एक चौमुखी दिवा लावून द्या. बघा, कायम लेकरा बाळांचं रक्षण होईल, कुटुंबावर कधीच अडीअडचणी समस्या येणार नाही, विघ्न येणार नाही, कायम रक्षण होईल. चारही दिशांनी आपल्या घराचं, कुटुंबाचं, लेकरा बाळांचं, पतिदेवांचं आणि तुमचंसुद्धा कायम रक्षण होईल. नंतर तो दिवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. जर कणकेचा बनवला असेल तर वाहत्या पाण्यात विसर्जित करा. मातीची पंती घेतलेली असेल तर त्यातील वस्तू निर्माल्यात टाकून द्या आणि तो पुन्हा दिवा तुम्ही पुढील अमावस्येला वापरला काही हरकत नाही. आपण देवांजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे, रक्षण दिवा म्हटलं या दिव्याला तरीही चालेल, पण असा एक दिवा नक्की लावा. महिलांना 4 दिवस असेल मासिक धर्म, माझ्या दादांनी सेवा केली तरीही चालेल. उद्या 12 ते 1 वाजेपर्यंत गोळाभर दही भात घ्यायचा आहे. अळणी भात करा, थोडासा अळणी भात करून घ्यायचा आहे, त्यावर चमचाभर दही टाकायचं, ताजं दही टाकायचं, थोडीशी साखर टाकायची आणि गच्चीवर, तुमची गच्ची असेल घराबाहेर जाऊन किंवा टॅरिस असेल किंवा घराबाहेर एखादं झाड असेल जिथं कावळे येतात तिथं जाऊन आपल्या पितृदेवांसाठी गोळाभर दही भात ठेवायचा आहे.
त्यांना प्रार्थना करायची आहे. चूकभूल झाली असेल क्षमा करा, तुमची कृपा आमच्यावर राहू द्या. बघा, कडक पितृदोष सुद्धा नष्ट होतो. दर अमावस्येला असा गोळाभर भात जर तुम्ही ठेवला, आपल्या घासातला घास जर आपल्या पितृदेवांच्या नावाने दर अमावस्येला ठेवला, आपण त्यांची आठवण काढतो, त्यांना कधीच विसरत नाही. मग पितृदेव सुद्धा आपल्यावर कायम प्रसन्न राहतात. पितृदोषामुळे बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात. आपल्याला वाटतं काय होतं पितृदोष, पण अडीअडचणी येऊ शकतात. घरात मंगल कार्य होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, लक्ष्मी टिकत नाही, आरोग्य नीट राहत नाही. या गोष्टी घरात कायम किटकिट राहते. या गोष्टी असो किंवा नसो तरी पण दर अमावस्येला आपल्या पितृदेवांसाठी गोळाभर घासातला घास काढून ठेवला तर मी म्हणते काही वाईट नाही. उलट त्यांचे कृपा आशीर्वाद कायम आपल्या पाठी, आपल्या लेकराबाळांच्या पाठी राहतं. दही भात साखर ठेवून द्या, मागे वळून पाहू नका. चिमणी खातंय, कबूतर खातंय, कावळा खातंय, तुम्ही तुमचं कर्म केलंय, त्यांच्या नावाने तुम्ही घास काढून ठेवलाय. बाकी स्वामी बघत आहे आपले चांगले कर्म, नक्कीच पितृदेव आपल्यावर प्रसन्न होतात. म्हणून उद्या असा दही भात नक्की काढून ठेवायचा आहे, टाकायचे आहे. तुम्ही थोडासा अळणी भात घेतला, एखाद्या ताटलीत घ्या, कागदावर घ्या. मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तो भात उतरवून घ्यायचा आहे. स्वामींचं नाव घेतलं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, लेकरांना लागलेली नजरबाधा क्षणात नक्कीच उतरून जाते. तुम्हाला जर भात उतरवायचा नसेल, एक तुरटीचा खडा घ्या, डोक्यावरून पायापर्यंत 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळताना घड्याळाच्या दिशेनेच ओवाळायचा आहे, उलटं वगैरे ओवाळू नका. साधी सोप्या पद्धतीने मुलांवरून तो तुरटीचा खडा उतरवून घ्या, किंवा तुम्ही भात उतरवत असाल तर चालेल, किंवा मीठ मोहरी उतरवून टाकली तरीही चालेल, किंवा तुम्हाला विड्याच्या पानाने चांगली नजरबाधा काढून टाकायची असेल मुलांची, खूप मुलांना नजरबाधा लागलेली असेल तर 2 विड्याची पानं घ्यायची आहे. त्यावर थोडीशी काळी किंवा मोहरी, पिवळी मोहरी ठेवा, मुठभर खडं मीठ ठेवा, 2-4 लाल हिरव्या लाल मिरच्या ठेवायच्या आहे, सुक्या लाल मिरच्या, आईचे 1-2 गळालेले केस ठेवायचे आहे. त्या पानात सर्व वस्तू हातात नीट धरायच्या, उजव्या हातात ते पान धरायचं आहे, देठ मुलांकडं आलं पाहिजे अशा स्वरूपात ते पान धरायचं आहे आणि मुलांवरून ते पान नीट 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा नीट उतरवून घ्यायचं आहे. तेव्हा सुद्धा तुम्हाला जे बोलायचं तुम्ही बोलू शकता, नाहीच बोलता आलं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपली माय माऊली आहे, आपल्या लेकरांची स्वतः नक्कीच दृष्ट काढून टाकते आपले स्वामी. म्हणून अशी दृष्ट काढा आणि ते पान असेल ते तुम्ही वाहत्या पाण्यात टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली. उद्या अमावस्या आहे, बरेचसे लोक अमावस्या तिथी अशी असते की संपूर्ण इडापिडा नजरबाधा उतरवण्याची तिथी असते.
करा उतारे तोटके करा, पण नारळ वगैरे फेकताना कुणाच्या पायाशी येणार नाही किंवा आपण दही भात उतरवून टाकू, तुरटी उतरवून टाकू, अशी दृष्ट काढू मुलाबाळांची, पतिदेवांची, तर अशा गोष्टी टाकताना जर असं कृपा करून लक्ष देऊन एखाद्या कोपऱ्याला टाकायचं आहे, कुणाचा पाय पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. नाहीतर आपण दृष्ट काढून काहीही फायदा होणार नाही. आपला त्रास इतरांना देऊन आपली दृष्ट नजरबाधा कधीच उतरत नाही. म्हणून ज्या काही नजरबाधा उतरवण्यासाठी वस्तू उतरवणार असाल, ओवाळणार असाल, त्या जराशा कोपऱ्याला टाका, डस्टबिनमध्ये टाका, कुणाचा पाय पडणार नाही. लहान लहान लेकरं रस्त्यावर चालतात, त्यांच्या पायाशी येणार नाही याची कृपया सर्वांनी काळजी घ्यायची आहे. मुलांची अशा पद्धतीने दृष्ट काढून टाका, भात उतरवून टाकू शकता, तुरटी उतरवून टाकू शकता. मी विड्याच्या पानांची तुम्हाला दृष्ट सांगितली, किंवा साधी मीठ मोहरी, खडं मीठ आणि मोहरी जरी घेतली तरीही चालेल. अशा 3-4 पद्धतीने तुम्ही तुमच्या लेकरांची दृष्ट उद्या नक्कीच उतरवून टाकू शकता. पतिदेवांना नजर लागलेली असेल अशाच पद्धतीने उतरवून टाकू शकता. उतरवलेल्या गोष्टी कोपऱ्याला टाका किंवा सरळ वाहत्या पाण्यात टाकून दिल्या तरीही चालेल. व्यक्ती आहे तुम्हाला घ्यावंच लागेल, पण घरी नेऊ नका आणि कृपया खाण्याची चूक तर अजिबात करू नका. कुणी तुम्हाला ओलं खोबरं देऊ द्या, कोणी सुकं खोबरं देऊ द्या, कुणी खडी साखर देऊ द्या, कुणी गोड प्रसाद देऊ द्या, पेढे देऊ द्या, कुणी लाख मोलाची मिठाई देऊ द्या, अजिबात घेऊ नका आणि खाऊ नका. आपल्या लेकरांना सुद्धा सांगून ठेवा. मी म्हणत नाही सगळेच लोक वाईट असतात, पण कुणाच्या मनात काय आहे आपल्याला काही माहीत नसतं. म्हणून या गोष्टी अमावस्या तिथीला पाळणं खूप जरुरी असतं. पौर्णिमा असू दे, अमावस्या असू दे, या तिथी अशा असतात, काही उपाय केले, तोडगे केले तर लगेच प्रभाव पडतो यांचा. मग वाईटसुद्धा गोष्टी प्रभावी ठरतात आणि चांगल्या गोष्टी करतो त्यासुद्धा खूप प्रभावी ठरतात. म्हणून कोणी काही दिलं उद्या खायला तर अजिबात खाऊ नका. तुम्हाला घ्यावंच लागलं एखाद्या झाडाजवळ टाकून द्या आणि मग तुम्हाला घरात यायचं आहे. आपल्या लेकरांना सुद्धा या गोष्टी कायम सांगून ठेवा, शिकवून ठेवा. अगदी कुणी जवळची व्यक्ती असली तरी पण काही घेऊ नका आणि अशा तिथींना अजिबात खाऊ नका. तुम्ही म्हणाल या ताई काही पण सांगताय, पण नाही, या गोष्टी पाळणं आपलं खूप गरजेचं असतं. म्हणून या गोष्टी खाऊ नका. कुणी कितीही देऊ दे पण तुम्ही घेऊ नका आणि खाऊ नका. घ्यावं लागलं एखाद्या झाडाखाली टाकून द्या आणि मग घरी यायचं आहे. आपण उद्या मंदिरात वगैरे गेलो, तिथं प्रसाद दिला, तो प्रसाद वेगळा म्हणते मी, तो प्रसाद खाल्ला तर काही हरकत नाही. पण कुणी उगाच तुम्हाला येतंय आणि तुम्हाला म्हणतंय आम्ही नारळ फोडलंय, हा प्रसाद घ्या, ही मिठाई घ्या, हा प्रसाद आहे, इथून आणलाय तिथून आणलाय, आपण स्वतः बघितलेलं नाही त्यांनी कशासाठी नारळ फोडलंय, त्यांनी कशासाठी प्रसाद दाखवलाय. म्हणून असं कोणी दिलं तर घेऊ नका. आपण मंदिरात गेलो, तिथं देवांसमोर आपल्याला प्रसाद मिळालेला आहे, तर मग आपण तो खाऊ शकतो. पण असं कुणी देत आहे असा प्रसाद उद्या खाऊ नका आणि मुलांना सुद्धा नक्की सांगून ठेवायचा आहे. उद्या शनि अमावस्या. बघा, शनिदेव हे शिस्तीचे न्यायप्रिय देवता आहे. वाईट कर्मांचं वाईट फळ मिळवून देता, चांगल्या कर्मांचं चांगलं शुभच फळ मिळवून देता. आता 29 मार्च शनिवार अमावस्येपासून मेष राशीच्या लोकांना, व्यक्तींना साडेसातीचा पहिला टप्पा सुरू होत आहे. म्हणून मेष राशीच्या व्यक्तींनी कायम आपले चांगले कर्म, शांत स्वभाव ठेवायचा आहे, रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. या 7.5 वर्षातच नाही, कायमच आपण रागावर नियंत्रण ठेवायचं आहे, स्वभाव शांत ठेवायचा आहे. मला माहीत आहे मेष राशीच्या लोकांना मुद्दामून लोक चिडवतात सुद्धा, पण आपण या टप्प्याला तरी शांत राहायचं आहे, रागावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि श्रद्धा आणि सबुरी यावरच आपल्याला फोकस करायचा आहे. तुम्हाला कुणी कितीही चिडवण्याचा प्रयत्न करू द्या, तुम्ही शांत राहा, कुणालाच उत्तर देऊ नका. तुमच्याकडून उत्तर द्यायला शनी महाराज बसलेले आहे, स्वामी महाराज बसलेले आहे. म्हणून या साडेसातीतच काय, कायमच शांत राहा. साडेसाती तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारी सुद्धा ठरणार आहे. बघा, साडेसाती म्हणजे काय असतं, तर काय शनिदेव प्रत्येक तर शनी महाराज प्रत्येक राशीत जाऊन त्या व्यक्तीला संयम, श्रद्धा, चांगले कर्म, दान, धर्म या गोष्टींची शिकवणूक देत असतात. याच काळाला साडेसातीचा काळ म्हटलं जातं. म्हणून शनी महाराजांना जेवढं आपल्या चांगल्या कर्मांनी प्रसन्न करता येईल त्याकडंच आपल्याला बघायचं आहे. शनी अमावस्येला ज्यांचं आरोग्य नीट नाही किंवा बाधा झालेली आहे तर त्या व्यक्तींनी काय करायचं आहे, उद्या हा उपाय नक्की करा. तुम्हाला वाटतं तुमच्या मुलांना काही नजर बाधा झालेली आहे, त्या मुलांकडून सुद्धा हा उपाय करून घ्या. तुम्ही महिलांनी केला, काही त्रास असेल तुम्हाला घरात, शारीरिक, मानसिक किंवा पतिदेव असतील तुमचे, त्यांना काही त्रास असेल, टेन्शन असेल तर उद्या काय करायचं आहे, उद्या मोठी शनी अमावस्या आहे, एका वाटीत थोडंसं तेल घ्यायचं आहे तुम्हाला. वाटी नसेल मातीची पंती घेतली, धुतलेली स्वच्छ असलेली मातीची पंती घेतली तरी चालेल. त्यात तुम्हाला थोडंसं तिळाचं तेल घ्यायचं आहे आणि त्या तेलात तुम्हाला शांत मनाने आपला स्वतःचा चेहरा बघायचा आहे. मनात दुसरे काहीच विचार आणू नका. फक्त तुम्ही कुठल्या अडचणीत आहात, तुम्हाला कुठला त्रास आहे, तुम्हाला कुठलं संकट आहे, तुमच्या मनातील कोणती इच्छा पूर्ण होत नाही, जी काही इच्छा असेल ती तुम्हाला शनी महाराजांच्या चरणी, मारुती रायाच्या चरणी बोलून दाखवायची आहे.
आणि चेहरा त्या तेलात एक टक शांत चित्ताने अगदी 2 मिनटं का होईना त्या तेलात तुमचा चेहरा बघायचा आहे. आणि तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा शांत चित्ताने हा उपाय करा. आणि शनी मंदिरात जाऊन ते तेल तुम्हाला मोठ्या दिव्यात, शनी मंदिरात काय प्रत्येक मंदिरात एक मोठा दिवा असतो, त्या दिव्यात तुम्हाला ते तेल टाकून द्यायचं आहे. आता शनी मंदिर नसेल तुमच्या घराजवळ, मारुती मंदिर असेल, हनुमान मंदिर असेल, तिथं जाऊनसुद्धा तुम्ही हे तेल, तुमचा चेहरा बघितलेलं तेल तुम्ही मोठ्या दिव्यात टाकून द्यायचं आहे. शनी महाराजांच्या पायाशी हे तेल टाकू नका. तुम्हाला ते तेल, चेहरा बघितलेलं तेल तुम्हाला दिव्यातच टाकायचं आहे. जसा जसा दिवा जळत जाईल तसं तसं ते तेल त्या दिव्याला जळवत जाईल आणि तुमचे सर्व संकट जळून जातील आणि शनी महाराजांची तुमच्यावर कृपा होईल. म्हणून असं चेहरा बघितलेलं तेल नक्की टाकून या. त्याचबरोबर तुम्ही शनी मंदिरात उद्या आपण प्रत्येकाने शनी मंदिरात जायचं आहे. शनी मंदिर नसेल, मारुती रायाचं मंदिर असेल, मारुती रायाचं मंदिर नसेल, हनुमान मंदिर असेल, जाताना बरोबर थोडंसं तेल घेऊन जायचं आहे. 5 रुईच्या पानांची माळ घेऊन जायची आहे. एक तेलाचा दिवा घेऊन जायचा आहे. 11 काळ्या उडदाचे दाणे घेऊन जायचे आहे. एखादा गुळाचा खडा पण बरोबर घेऊन घ्या. छान अशी पूजा करायची आहे. 5 रुईच्या पानांची माळ अर्पण करायची, थोडं तेल अर्पण करायचं, काळ्या उडदाचे दाणे अर्पण करायचं, एक गुळाचा खडा मारुती रायासमोर ठेवायचा आहे. आणि तुम्हाला तिथंच बसून तुम्हाला एक वेळा मारुती स्तोत्र, एक वेळा हनुमान चालिसा आणि एक वेळा तुम्हाला श्री राम रक्षा स्तोत्र पठण करायचं आहे. उद्या मंदिरांमध्ये जर अशी गर्दी राहील, या सेवा तुम्ही आधी दर्शन घेऊन आला आणि मग घरी येऊन जरी तुम्ही सेवा केली ना तरीही चालेल. उद्या मारुती मंदिरात किंवा हनुमान मंदिरात गेला, जाताना बरोबर एक दिवा घेऊन जा आणि तिथं तो दिवा प्रज्वलित करताना तुमच्या मनातील इच्छा बोलून जय श्रीराम जय श्रीराम असं बोलून रामांचं नाव घेऊन हनुमानांसमोर, मारुती रायासमोर दिवा तर लावून बघा. साक्षात श्रीराम तुमचं रक्षण करायला येतील, धावून येतील. श्रीरामनवमीपर्यंत तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करून देतील. कितीही मोठ्या संकटात असू द्या, उद्या शनी अमावस्येला तुम्ही असा एक दिवा जय श्रीराम बोलून जय श्रीराम बोलून लावून तर बघा. बघा, सोन्याचे दिवस नाही आले तर मग मला बोला तुम्ही. उद्या पिंपळ पूजन सुद्धा आपल्याला करायचं आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी 5 वाजेच्या आत करा. पिंपळाला पाणी अर्पण करायचं आहे. एखादा गुळाचा खडा पिंपळाच्या झाडाशी ठेवायचा आहे आणि तुम्हाला तिथंसुद्धा एक दिवा लावता आला, नाही लावता आला, किमान 21 प्रदक्षिणा घाला. लक्ष्मीनारायणांचा मंत्र जपायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ओम नमो भगवते वासुदेवाय नमः श्रीहरी विष्णूंचा मंत्र जपा. ओम श्रीम नमः माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. 21-21 वेळा तरी मंत्र जपायचा आहे. 21 प्रदक्षिणा घाला. पिंपळ पूजन उद्या नक्की करायचं आहे. पिंपळाला स्पर्श करायचा आहे. घरी या, बघा तिथंच कडक पितृदोष असेल तुमचा, काही नजरबाधा लागलेली असेल, नकारात्मकता असेल, शत्रू त्रास देत असेल, संपूर्ण संकट त्या पिंपळाजवळच नष्ट होतील तुमचे.
उद्या प्रत्येकाने घरातल्या कर्त्या महिलेने किंवा कर्त्या पुरुषाने एक नारळ आपल्या घरावरून तुम्ही दुपारी 4 वाजेपर्यंत जरी हा उपाय केला संध्याकाळपर्यंत तरीही चालेल, पिंपळ पूजन उद्या नक्की करायचं आहे.
आणि मग घरी यायचं आहे. बघा, मनातल्या इच्छा पूर्ण होण्याचा उद्यापर्यंत तरीही चालेल, पण 4 वाजून 28 मिनिटांपर्यंतच हा उपाय करायचा आहे. मी म्हणेल 4 वाजेच्या आत हा उपाय करून घ्या. ऐन दुपारी करायचा असेल तुम्ही पूर्ण दिवस म्हणजे 4 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. एक चांगला नारळ घ्यायचा आहे, घराबाहेर उभं राहायचं आहे, उजव्या हातात नारळ घ्यायचं, शेंडी दाराकडं आली पाहिजे. 7 वेळा घराच्या उंबरठ्यापासून, घराच्या संपूर्ण दारापासून असा नारळ घड्याळाच्या दिशेने 7 वेळा ओवाळून घ्यायचं. मनात जी इच्छा असेल तुमच्या घरादारावरील इडापिडा, लेकरा बाळांवरील इडापिडा टळून जाओ, नष्ट हो आणि लक्ष्मी मातेची कृपा हो असं बोलून तुम्हाला ते नारळ ओवाळून घ्यायचं आहे आणि कोपऱ्याला टाकून द्यायचं आहे. फुटलं का नाही फुटलं बघत बसू नका, घरी येऊन हातपाय धुवून घ्यायचा आहे. असा एक नारळ आपल्या घरावरून उद्या नक्की उतरवून टाका. तुम्हाला व्यक्तीवरून उतरवायचा असेल, कुणाला बाधा झालेली असेल, आरोग्य नीट नसेल, त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही एक नारळ उतरवू शकता. पण एकच नारळ घरावरून, मुलांवरून, सगळ्यांवरून ओवाळू नका. प्रत्येकाला एक नारळ वेगळा लागणार आहे. नारळ महाग आहे तर मग तुम्ही फक्त घरावरून उतरवून टाकला तरीही चालेल. तुमचं वाहन असेल, काहीतरी अपघात वगैरे होत असेल असं तुम्हाला वाटत असेल, तुम्ही वाहनावरून सुद्धा 7 वेळा घड्याळाच्या दिशेने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आपल्या स्वामींचा षडाक्षरी मंत्र जपत तुम्ही एक नारळ वाहनावरून सुद्धा उतरवून टाका, घरावरून उतरवून टाका. कायम आपल्या घरादाराचं नक्कीच रक्षण होतं. दर अमावस्येला असं एक नारळ आपल्या दारात जरी फोडलं तुम्ही आणि नंतर ते डब्यात डस्टबिनमध्ये टाकून दिलं तरीही चालेल, किंवा तुम्ही बाहेरच टाकून दिला तो नारळ. कृपया काळजी घ्या, कुणाच्या पायाशी येणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि मग असा नारळ तुम्हाला एखाद्या कोपऱ्याला टाकायचा आहे. उद्या शनि अमावस्या आहे, मोठी अमावस्या. संध्याकाळी महिलांनो 4 वाजून 28 मिनिटांनी जरी अमावस्या तिथी समाप्त होणार आहे, पण सूर्योदय बघितलेली तिथी असणार आहे. संध्याकाळी दिवा अगरबत्ती केली की एक धूप आपल्या घरात करायचा आहे. कापूरसोबत तुम्हाला एक वस्तू जाळायची आहे. बघा, ही वस्तू नक्की जाळा.
सुख ऐश्वर खेचून आणेल, लक्ष्मी येईल तुमच्या घरात, असा हा उपाय आहे. काय करायचं, भीमसेन कापूर लागणार आहे आणि छोटासा गौरीचा तुकडा असेल तुमच्याकडं, शेणी आणूनच ठेवत जा. शेणीसुद्धा एक छोटीसे शेणीचा तुकडा घेतला तुम्ही, अख्खी शेणी घेऊ नका. ज्यात तुम्ही नेहमी धूप जाळता, कापूर जाळता, त्या भांड्यात तुम्हाला शेणीचा तुकडा गरम करून घ्यायचा आहे, विस्तवा स्वरूप करून घ्यायचा आहे आणि त्यावर एक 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 भीमसेन कापराचा तुकडा जाळायचा आहे किंवा तुमच्याकडे जो साधा कापूर असेल तो जाळायचा आहे. त्यात तुम्हाला 5 फुलाच्या चांगल्या लवंग बघून घ्यायच्या आहे आणि चिमूटभर पिवळी मोहरी, पिवळी मोहरी नसेल जाऊ द्या, फक्त 5 लवंगा जाळल्या तरीही चालेल. पण गाईच्या शेणीवर तुम्ही ती गाईची शेणी थोडीशी 2-4 थेंब गाईचं तूप टाकलं त्यावर तर अतिशय उत्तम. त्या वासाने आपल्या घरात देवी देवता प्रसन्न राहतात आणि जी नकारात्मकता असते ना ती निघून जाते. लवंगांच्या वासाने माता लक्ष्मी आकर्षित होते, धावत घरात येते आणि अखंड टिकून राहते, तुमचं घर सोडून कधी जाणार नाही. असा धूप नक्की करा. गाईच्या शेणीवर 2-4 थेंब गाईचं तूप टाका, ती शेणी विस्तव करून घ्यायचा आहे, जाळून घ्यायची आहे आणि त्यावर तुम्हाला एक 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 कापूर जाळायचा आहे. त्यावर 5 लवंगा जाळा, चिमूटभर पिवळी मोहरी असेल तर अतिशय उत्तम. घराच्या कान्या कोपऱ्यात तो धूप फिरवायचा आहे आणि मुख्य उंबरठ्यावर ते धुपाचं भांडं ठेवून द्या. जसा जसा धूर घरात पसरेल तशी तशी संपूर्ण नकारात्मकता, काही इडापिडा असेल, कोणी शत्रुबाधा लावत असेल, नजरबाधा लावत असेल, क्षणात नष्ट होईल आणि तुमच्या घराच्या उंबरठ्यावर कधीच वाईट शक्ती प्रवेश करू शकणार नाही. तिथं नांदेल फक्त लक्ष्मी माता, अखंड लक्ष्मी नांदेल. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा उद्या दिवस आहे. असा कापूर धूप नक्की करायचा आहे, सर्वांनी करा. महिलांनो, हा उपाय टाळू नका. उद्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत केला संध्याकाळी तरीही चालेल. काही महिला ऑफिसवरून येतात, थोडा उशीर होतो तरीही चालेल, पण नक्की असा कापूर शेणीवर नक्की कापूर जाळा आणि त्यावर 5 लवंगा, थोडीशी